विनंती करते. वैभवी विनीत गावडे बालमोहन विद्या मंदिरामध्ये सध्या आता शिक्षिका आहे. 30 वर्षापासून त्यांचा शिक्षण क्षेत्रात अनुभव आहे. त्यांना वाचन, लेखन, नृत्य, गायन, चित्रकला, सामाजिक कार्य याची आवड आहे. शालेय आदर्श शिक्षक पुरस्कार, बृहन्मुंबई, इथे थोडेसेच घेतलेत बरं का आपण, बृहन्मुंबई महापालिकेचा महापौर पुरस्कार, कर्तबगार महिला पुरस्कार अशा अनेक सन्मानांनी त्यांना गौरवलं गेलंय. त्यांचं लेखन विविध काव्यसंग्रह, ई-बुक, वर्तमानपत्र आणि मासिकांमध्ये प्रकाशित झालंय. तसंच त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक शैक्षणिक उपक्रम राबवले आणि कविताही सुंदर करतात त्या.
माझ्या कवितेचे शीर्षक आहे विचारांचे मोल. विचारांचे मोल सारे चला जाणून घेऊया, जीवनाच्या प्रवासाला छान आकार देऊया. काया वाचा यापेक्षाही अनमोल असा ठेवा, किती दिला तरी उरे सर्वा वाटे खूप हेवा. जगी सर्वात सुंदर विचारांचे शुद्ध धन, घेता चांगले विचार पुलकित होई मन. वारे शुद्ध विचारांचे दाही दिशा विहरता, प्रगतीचा रथ धावे जागोजागी पसरता. विचारांचे हे वैभव नवी दिशा ज्ञान देते, विचारांच्या वैभवाचे सुख उधळीत घेते, सुख उधळीत घेते. धन्यवाद.